प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 27 जुलैच्या भागामध्ये सागर खूप चिडलेला असतो आणि तो नताशाला म्हणतो, नॉनसेन्स, काय चाललंय? म्हणजे स्वतः मुक्ता तिच्या बहिणीचा असा वापर करेल का? काहीही बडबडू नको, असं म्हणत सागर आता नताशावरती खूप चिडलेला असताना इकडे आता हर्षवर्धन म्हणतो, तिच्यावरती का ओरडतोयस? तिच्यावरती ओरडायचं काहीच काम नाहीये. या सगळ्याचे आमच्याकडे पुरावे आहेत, पुरावे की तुझ्या बायकोनेच हे सगळं केलेलं आहे. मला बदनाम करण्यासाठी मिहिकाचा वापर केलाय. मला एक काम सांग बरं, त्या स्विफ्टमध्ये CCTV कॅमेरे प्लांट का केले गेले? म्हणजे मी तर केलेले नाहीयेत, मग हे केले कुणी? हे सगळं मुक्ताने केलेलं आहे. यावरती मुक्ता म्हणते, नताशा खरं बोल, का खोटं बोलतेस तू? नताशा सांगते, हे बघा, मला तर इकडे हर्षवर्धन सरांनी बोलवलं होतं, कारण ते मला म्हटले की मिहिका इकडे येत नाहीये, तिने अचानकपणे काम करणं बंद केलंय, त्यामुळे मदत करण्यासाठी तू जरा येशील का? यावरती मी त्यांना होकार दिला होता. मी सुद्धा इथलं सगळं डेकोरेशन वगैरे उरकायलाच आले होते. हर्षवर्धन सर खूप चांगले आहेत, पण या मुक्ताने मला त्यांच्या विरुद्ध भडकवलं आणि त्यांच्या विरुद्ध असं असं बोल म्हणून सांगितलं. असं म्हणत नताशा खोटं बोलत असते. मुक्ता विचार करते, किती खोटारडी बाई आहे मी, ही एका शब्दावरती मी हिच्यावरती विश्वास ठेवला आणि या सगळ्यामध्ये हिची मदत करण्यासाठी तयार झाले, पण हिने माझा असा विश्वासघात केला. नताशा म्हणते, हे सगळं ना मुक्ता मॅडमनीच केलेलं आहे. CCTV plant करणं, ते CCTV footage इकडे दाखवणं, हा सगळा यांचाच प्लॅन होता. यावरती हर्ष म्हणतो, एक्झॅक्टली, आणि यासाठी हिने वापर केला तो म्हणजे हिच्या बहिणीचा. असं म्हणत आता मात्र सगळेच जण इकडे आता मुक्तावरती चिडलेले असताना चिडलेली सावनी आता येते आणि मुक्ता का का असं वागलीस असं म्हणत मुक्तावरती हात उगारायला लागते. तोपर्यंत सागर आता मुक्ताच्या इकडे पाहतो आणि सावनीचा हात धरत म्हणतो, खबरदार खबरदार, माझ्या बायकोवरती हात उगारायची हिंमत नाही करायची. माझ्या बायकोवरती कुणीही अविश्वास दाखवला तरी माझा विश्वास आहे की ती असं काही करणार नाही. आणि एक लक्षात ठेव, तिच्या नखाची पण सर तुला नाहीये, बिनबुडाचे आरोप करू नकोस, त्या असं काही करणारच नाहीत. त्यांची मन आणि बुद्धी हे दोन्ही शाबूत असतात. तुझ्यासारखं उथळपणाने कोणताही निर्णय घेण्याचा चुकी त्या करणार नाहीत, इतका माझा त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. असं म्हणत सागर सावनीला जबरदस्त आता मात्र फटकारतो आणि सावनी तिकडे उभी राहते. सावनीला तर काय करावं कळत नसतं. म्हणजे इकडे हर्षने लग्न करण्याचं नाकारलंय, तिकडे आता सागर बडबडतोय. सावनी एकटक पाहत बसते. तोपर्यंत इकडे नताशा जायला निघते.
ज्या वेळेला नताशा जायला निघते तेव्हा तिला मुक्ता अडवते आणि नताशा, आज जे तू वागलीस ना खूप चुकीचं वागलीस. तुझ्या एका शब्दावरती मी सगळं माझं काम सोडलं, सागरने दिलेली शपथ मोडली. त्यांनी मला सांगितलेलं होतं की या प्रकरणात पडू नको, तरी सुद्धा ते सगळं सोडून मी तुझ्या एका शब्दावरती तुझ्या मदतीला आले. पण तू माझा इतका मोठा विश्वासघात केलास, तू विश्वासघात केलास आणि इतकंच नाही तर यापुढे कुणालाही मदत करताना मी 100 वेळा विचार करेन की खरंच ही व्यक्ती जेन्युअन आहे का. तुझ्यामुळे माझा न माणुसकीवरचा विश्वास उडाला, तुझ्यामुळे यापुढे कुणालाही मदत करायला मी घाबरेन. आज तू जे काही केलंस ना खूप खूप वाईट केलंस, माझ्या चांगुलपणाचा फायदा घेतलास, या सगळ्याचा तुला कधीतरी पश्चाताप नक्कीच होईल. असं म्हणत मुक्ता आता इकडे नताशाला चार गोष्टी समजवत असते, पण आपला स्वतःचं काहीच नसलेल्या नताशाला याच्यामध्ये काही पडलेलं नसतं. आपण जे केलं, चार पैसे मिळाले, त्यात तिला धन्यता वाटत असते. इकडे आता हर्षवर्धनचा पुढचा प्लॅन चालू होतो. हर्षवर्धन सावनीला सांगतो, बाद झालं, जिथे मला किंमत नाहीये किंवा ज्या घरामध्ये माझा रिस्पेक्ट केला जाणार नाही त्या घरामध्ये आता मला राहायचंच नाहीये. तुझा माझा संबंध संपला, हे लग्न मोडलं. सावनी सांगत असते, ऐक ना हर्ष, हे बघ, कुणी जग काही बोलू दे पण मी तुझ्या विरोधात एक शब्द ऐकून घेणार नाही. ऐक ना मी काय सांगते ते. हे बघ, मला कुणाशी काही पडलेलं नाहीये, आपण लग्न करूया. मला माझ्यासाठी हे लग्न, तू किती इम्पॉर्टंट आहेस तुला माहिती आहे ना. पण हर्षला लग्न करायचंच नसतं, यासाठी हा प्लॅन केल्यावरती तो कशाला काय सावनीचं ऐकणार आहे आणि तो सावनीला झिडकारतो आणि निघून जातो. तर सावनी इतकी हतबल होते की त्याच्या पाया पडायला लागते, हर्ष मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, प्लीज प्लीज मला सोडून जाऊ नकोस. असं म्हणत आता मात्र सावनी हर्षवर्धनचे पाय धरायला लागते, पण हर्षवर्धन तिला झिडकारतो आणि निघून जातो. मग मात्र दुखावलेली सावनी इकडे आता मुक्ताकडे येते. मुक्ता, तुझ्यामुळे हे सगळं घडलं. अगं कुठे ही सगळी पापं फेडशील? आज तुझ्यामुळे मला हर्षवर्धन सोडून गेला आणि याची शिक्षा ना तुला मिळणार काय, याची शिक्षा तुला आधीपासून देवाने दिलेली आहे. देवाला माहिती होतं की तुझ्या हातून याच्या आधी सुद्धा अशी पापं घडली असतील आणि याच्या नंतर पण पापं घडतील आणि त्यासाठी देवाने तुला ही शिक्षा दिलेली आहे, कारण तू मला एकटीला पाडलंस, तू सुद्धा कधीतरी एकटी पडशील आणि तुझ्या या कर्माची शिक्षा म्हणून तुला देवाने कधीच आई न होण्याचा शाप दिलेला आहे आणि यापुढे पण असेच शाप तुला देव देत राहील. असं म्हणत सावनी आता जे म्हणायला येईल ते मुक्ताला बोलत असते आणि आता इकडे सागरमध्ये येतो आणि खबरदार जर मुक्ताला एक शब्द बोललीस तर खबरदार, तुला जे काय बोलायचंय जे काय सुनवायचंय जा त्या तुझ्या हर्षवर्धनला जाऊन सुनव आणि त्याला जाब विचार, ह्या अवस्था तुझी हर्षवर्धनमुळे झालेली आहे. यावरती हतबल झालेली सावनी म्हणते, सागर सिरियसली, म्हणजे आज सुद्धा तुला माझी अवस्था दिसत नाहीये का? माझी अवस्था कळत नाहीये का की मला काय होतंय ते?
या सगळ्यामध्ये आज तू तरी माझी बाजू समजून घ्यायला हवी होतीस, आज तरी माझी साथ द्यायला हवी होतीस, पण नाही, आज पण तू तुझ्या बायकोची साथ देणार, ही जे सांगेल तेच तू करणार. मी एकटी पडले, मी मिसेस अधिकारी होण्याचं स्वप्न बघितलेलं, पण आज माझं स्वप्न भंग झालं. आणि हे सगळं कुणामुळे घडलंय तर हिची बहीण मिहिका, हिच्या बहीण मिहिकाने हे सगळं घडवलंय. या मिहिकाचं सुद्धा कधी भलं होणार नाही असं म्हणत सावनी चिडलेली असते आणि ती आगपाखड करत असताना मिहिकाचं नाव मध्येच निघतं. मग मुक्ताला आठवण येते, मिहिका मिहिका असं म्हणत ती म्हणते, सागर आपल्याला घरी जायला पाहिजे, मिहिकाला सावरायला पाहिजे, आपण इतके हे झालेलो आहोत तर तिची काय अवस्था झाली असेल. सागर म्हणतो, काळजी करू नको, चल आपण निघूया. असं म्हणत आता मुक्ता आणि सागर दोघं जण तिकडून जायला निघतात. तोपर्यंत मिहीर ऑलरेडी मिहिकाकडे असतो आणि मिहिकाची रडून रडून हालत खराब झालेली असते. तोपर्यंत आता मात्र इकडे मुक्ता येते, मिहिकाला आपल्या जवळ घेते, बाळा रडू नकोस. यावरती मिहिका म्हणते, ताई यात खरंच माझी काही चूक नाहीये. यावरती आता मात्र इकडे मुक्ता म्हणते, तुला खरंच याच्यामध्ये एक्सप्लेनेशन द्यायची गरज आहे का? आमचा सगळ्यांचा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. यावरती पुढे मिहिका म्हणते, नाही नाही, खरं तर चूक माझीच आहे, तू मला इतकं समजून सांगत होतीस की त्या हर्षपासून लांब राहा, पण मी मूर्ख होते, हर्ष जिजू हर्ष जिजू करत त्याच्यावरती विश्वास ठेवला, ताई तुझं ऐकलं नाही त्याचीच मला ही शिक्षा मिळाली. यावरती मुक्ता म्हणते, ए वेडाबाई असा काहीतरी विचार करू नकोस बरं, या सगळ्यामध्ये तू स्ट्रॉंग आहेस आणि स्ट्रॉंग राहा, बाकी कोणाची कोणतीही पर्वा तू करू नको. असं म्हटल्यावरती मिहिका म्हणते, तो नराधम, त्या नराधमाने हा सगळा प्लॅन केला, मला फोन केला, मला फोन करून त्याने सांगितलं की मला यायला जमणार नाहीये, तर तू तू स्विफ्ट डेकोरेट कर म्हणून मला सांगितलं. मी विचार केला चला माझ्या कंपनीचं काम आहे, हे शेवटचा इव्हेंट आहे, हा इव्हेंट सुद्धा मी स्पेशल बनवते आणि तो तिकडे नाहीये म्हणजे तुझं वचन मोडण्याचा प्रश्न येत नाहीये, म्हणून मी त्या स्विफ्टमध्ये गेले, तो डेकोरेट केला. तितक्यात एक वेटर आला, त्याने मला कॉफी दिली. मी त्याला विचारलं सुद्धा की ही कॉफी मी मागवलेली नाहीये, कुणी ही कॉफी दिले? तर त्यांनी मला सांगितलं की हर्षवर्धन सरांनी तुमच्यासाठी कॉफी पाठवली आणि ती कॉफी प्यायले आणि त्यानंतरचं मला काही आठवत नाहीये. मी नंतर बेशुद्ध पडले आणि डायरेक्ट मला इकडे मिहीरने आणल्यावरती शुद्ध आली, मधलं सगळं सगळं मी विसरले. मुक्ता म्हणते, हे बघ शांत हो, हे सगळं आठवायचा प्रयत्न पण करू नको आणि स्वतःला त्रास सुद्धा करून घेऊ नको असं म्हणत मुक्ता आता मिहिकाला जवळ घेते आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करते. मिहिका म्हणते, सॉरी मिहीर, खरंच मी चुकले. मिहीर सुद्धा खूपच हतबल झालेला असतो आणि त्यावेळेला आता मिहिका सांगते, मी कॉफी प्यायले, कॉफी प्यायल्यानंतर मी बेशुद्ध पडले आणि त्याने माझ्यासोबत असं म्हणत हर्षवर्धनचं नाव काढल्यावरती सागर चिडतो. चिडलेला सागर तडक हर्षवर्धनला जाब विचारायला निघतो तर मुक्ता त्याला थांबवते. आता रागाने नाही तर आपल्याला शांतपणे निर्णय घ्यायला पाहिजे. रागारागात तिकडे जाऊन काही बोलण्यापेक्षा शांतपणे आपण काय करता येईल, याच्यावरती काय मार्ग काढता येईल हे शोधलं पाहिजे. उगाचच रागारागामध्ये कोणतीही ॲक्शन घेऊ नका, असं म्हणत मुक्ता आता सागरला थांबवते खरी, पण इकडे इकडे पत्रकारांनी खूप डोक्यावरती हा विषय घेतलेला असतो. कारण कारण आता हर्षवर्धनने पत्रकारांना मुलाखत देत सगळं उलट सुलट फिरवत सांगितलेलं असतं. मग पत्रकार आता कोळ्यांच्या घरी येतात आणि आता मिहिका लिमये, मिहिका लिमये यांचा आम्हाला बाईट्स पाहिजे आहेत, मिहिका लिमये यांना समोर आणा, आम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. जे काही झालं हर्षवर्धन सरांसोबत ते तिने जबरदस्तीने केलं ना, म्हणजे हर्षवर्धन सरांचं लग्न होतं, लग्न होणाऱ्या माणसाला फसवून असं हे करणं किती चुकीचं आहे. यावरती आता इंद्रा समोर येते आणि इंद्रा चिडते. ज्या गोष्टीबद्दल तुम्हाला माहिती नाहीये ती गोष्ट बोलण्याचा तुम्हाला कोणी अधिकार दिलेला नाहीये. आणि तितक्यातच इकडे आता कोमल आणि लकी या मोबाईलवरती हर्षवर्धनची मुलाखत बघतात. हर्षवर्धन मुलाखत देत असतो की हे बघा, जे माझ्या आणि मिहिकामध्ये घडलंय ते काही लपून राहिलेलं नाहीये, पण मी मिहिकावरती जबरदस्ती केलेली नाहीये, जे काही झालं ते आमच्या संमतीने झालंय, असं म्हणत आता मात्र पत्रकारांना दिलेल्या मुलाखतीमध्ये हर्षवर्धनने मिहिकाच्या अब्रूचे धिंडवडे काढलेले असतात. आणि ही बातमी आणि तो व्हिडिओ हर्षवर्धनचा व्हायरल होत होत सगळीकडे पोहोचतो आणि तो व्हिडिओ मुक्तापर्यंत येतो. मुक्ता तो व्हिडिओ प्ले करते, मागे बसलेली मिहिका तो व्हिडिओ पाहते आणि जोरात किंचाळायला लागते. नाही, मी काही नाही केलेलं आहे, हा हर्षवर्धन खोटं बोलतोय, हर्षवर्धन खोटं बोलतोय असं म्हणत मिहिका किंचाळायला लागते. हे खोटं आहे, सगळं खोटं आहे. मग मुक्ता तिला सावरायला जाते. एका बाजूला मिहीर बसतो आणि मुक्ता म्हणते, हे बघ, हे खोटं आहे, हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कुणीही याच्याबद्दल काहीही एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाहीये, तू कुणालाही एक्सप्लेनेशन देऊ नकोस, आम्ही सगळे तुझ्या बाजूने ठामपणे उभे आहोत. आता मात्र सागर खूप चिडतात. तोपर्यंत लकी सांगतो की खाली पत्रकार आलेत आणि ते काहीही अदवातदवा बोलतायत. मग धावत पळत सागर खाली येतो. चिडलेला मिहीर स्वतःची मूठ आता टेबलावरती आपटतो आणि हर्ष, तुला मी सोडणार नाही, माझ्या मिहिकाला तू बर्बाद केलंस असं म्हणत मिहीर चिडलेला असतो. इकडे आता मुक्ता मिहिकाला सावरत असताना स्वाती, इंद्रा हे पत्रकारांना तोंड देत असतात. पत्रकार म्हणतात, कुठे आहेत मिहिका लिमये, त्यांच्याशी बोलायचंय आम्हाला, म्हणजे त्यांनी हे जे काही केलं ना, माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य आहे, आम्हाला त्यांच्याशी बोलायचंय, कसं केलं हे त्यांनी, त्या स्विफ्टमध्ये का गेल्या होत्या असं म्हटल्यावर ते मग मात्र सागर येतो आणि काय चाललंय, तुम्ही पत्रकार आहात ना, जरी पत्रकार असलात, जरी तुम्हाला बातमी हवी असली तरी नैतिकता पाळा जराशी. एखाद्याबद्दल प्रश्न विचारताना, एखाद्याबद्दलची मुलाखत घेत असताना त्याच्या मनाची काय अवस्था आहे आणि त्याची खाजगी गोष्ट कितपर्यंत त्याला उघडी करायची आहे हे सगळं जाणून घेण्याचा तुम्हाला काहीच पडलेलं नाहीये. तुम्हाला फक्त बाईट्स हवे आहेत. पण हे करताना पुढच्या माणसाला किती त्रास होतोय किंवा पुढच्या माणसाची मनस्थिती आहे का तुम्हाला बाईट्स देण्याची, हे बघण्याचा तुम्हाला काही पडलेलंच नाहीये ना, असं म्हणत सागर चिडतो. आणि मिहिकाची अवस्था खूप नाजूक आहे आणि त्यामुळे सध्या ती कुणालाही काहीही बाईट्स देण्याच्या आता मनस्थितीत नाहीये, तुम्ही निघा बरं इथून, असं म्हणत सागर सगळ्यांना तिकडून आता परतवून लावत असतो. तोपर्यंत मुक्ता खाली येते, लकी खाली येतो आणि आता इकडे मुक्ता रडायला लागते. काय होऊन बसलं हे सगळं, करायला काय गेलो आणि काय होऊन बसलं. मुक्ताला स्वतःला पश्चाताप होत असतो सावनी आणि हर्षवर्धनच्या लग्नामध्ये पुढाकार घेण्यासाठी. तोपर्यंत इंद्रा येते आणि म्हणते, मला असं वाटतंय मुक्ता तू एक काम कर बरं, म्हणजे मिहिकाला सध्या तुझ्या नातेवाईक असतील ना कुठे तिकडे पाठवून दे, कारण हे पत्रकार लांडगे हे बाकीचे लोक तिला न ओरबाडून ओरबाडून शब्दांनी फाडून टाकतील, त्यामुळे तू एक काम कर, तिला पाठव, हे शब्दांचे वार ती नाही का झेलू शकणार, कवळी पोर आहे ती, असं म्हणत इंद्रा आता इकडे मिहिकाबद्दल बोलत असताना मिहिका बेडरूम मधून खाली येते, हमसून हमसून रडायला लागते आणि मुक्ताला मिठी मारते. मुक्ता तिला जवळ घेते आणि स्ट्रॉंग आहेस तू मिहिका, तुला माहिती आहे ना या आधी सुद्धा गुंडांसोबत तू लढा दिलेला आहेस, गुंडांसोबत लढलेली आहेस. इंद्रा म्हणते, अगं ते गुंड ना, ते गुंड फक्त शारीरिक त्रास देत होते, पण ह्या हर्षवर्धन नावाच्या गुंडाने जो काही गेम केलाय ना त्याचा ना गेमच सगळा उलटा झालेला आहे. तो 6 फुटी बैल आणि ती सावनी या दोघांना तर मी सोडणार नाही. मी तुला सांगू का मुक्ता, तू यांच्या दोघांच्या मध्ये लग्नामध्ये लक्ष घातलंस ना, हीच खूप मोठी चूक केलीस. या दोघांच्या लग्नामध्ये लक्ष घालून सगळ्यात मोठी चूक तू केलीस, यांच्या भानगडीत पडून सगळ्यात मोठं तू चूक केलीस. मुक्ता म्हणते, हो मला आज माझी चूक कळते आहे, मी खरंच खूप मोठी चूक केलेली आहे या दोघांच्या लग्नात पडून, या दोघांच्या सगळ्या लफड्यात पडून. माफ कर मला मिहिका, खरंच मी चुकले, असं म्हणत ती मिहिकाला जवळ घेते आणि या सगळ्याचा परिणाम असा होईल असं मला खरंच वाटलं नव्हतं, असं म्हणत मुक्ता रडायला लागते. यावरती इंद्रा म्हणते, नाही त्या दोघांना सोडू नको सागऱ्या, त्या दोघांना पण ना असा अद्दल घडव ना की पुन्हा कुणासोबत ते असं काही करायला धजावायलाच नको आहेत, असं म्हणत आता इकडे इंद्रा सागरला बोलते. सागर चिडतो, रागारागात हर्षच्या घरी निघतो. मग तोपर्यंत मुक्ता मिहीरला सांगते, तू सागरला सावर जा, रागाच्या भरामध्ये तो काहीतरी ऍक्शन घेईल आणि सगळं अनर्थ घडेल. मग आता सागरच्या मागे मिहीर पण जातो. तोपर्यंत इकडे आपण काय त्या दिवशी केलं हे सगळ्या फुशारक्या मारत हर्ष आता सत्यमला ती घटना सांगत असतो. मी मिहिकाला हात पण नाही लावला, तिने कॉफी प्यायली, ती बेशुद्ध पडली आणि ती बेडवरती पडली होती. मग मी सिच्युएशन अशी क्रिएट केली, सगळे कपडे अस्ताव्यस्त टाकले, तिची ओढणी टाकली आणि असं दाखवलं की तिच्यावरती जबरदस्ती झाली किंवा आमच्या दोघांच्या मध्ये काहीतरी घडलंय. ज्या वेळेला मुक्ताने CCTV footage चालू केला तेव्हा सगळ्यांच्या समोर असं झालं की आमच्या दोघांच्या मध्ये काहीतरी घडलंय. यावरती सत्यम म्हणतो, तुझा डाव मला कळला नाही, तुला मिहिका पाहिजे आहे, मिहिका पाहिजे आहे, पण हे सगळं करून तू मिहिकाच्या जवळ जाण्याच्या ऐवजी तिच्यापासून लांब जातोयस असं नाही का तुला वाटत? यावरती आता इकडे हर्ष सांगतो, हे बघ, मी तिच्यापासून लांब जाण्याचा प्रश्नच येत नाहीये. कसं सांगू तुला, माझा डाव तर असा आहे ना की ती माझ्याजवळ पुन्हा फिरून येणारच, तू बघशीलच. काहीही झालं तरी मिहिका माझीच होणार, माझं लग्न तिच्यासोबतच होणार आहे. वेट अँड वॉच, माझी पुढची खेळी अजून बाकी आहे. असं म्हणत तो आता सत्यमला आपण काय करणार, कसे मिहिकाला मिळवणार असं फुशारक्या मारत सांगत असताना तिकडे सागर येतो आणि हे तुझं स्वप्न कधीच सत्य होणार नाही असं म्हणत तो हर्षची कॉलर धरून त्याला आता भिंतीवरती आपटतो. एक लक्षात ठेव, माझ्या घरातल्या बायकांवरती वाईट नजर ठेवणाऱ्यांना मी कधी सोडत नाही. हे बघ, एक लक्षात घे, याच्या आधी मी मूर्ख होतो. सावनीला, माझ्या बायकोला तू स्वतःची गर्लफ्रेंड म्हणून मिरवलंस तेव्हा मी बावळट होतो, पण तुला काय वाटलं आत्ता तू असं काहीतरी करशील आणि मी गप्प बसेन असं म्हणत सागर आता हर्षवर्धनला भिंतीवरती आपटतो, त्याचं तोंड धरतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, तू हे जे काही काळं कृत्य केलेस ना, तुला वाटत असेल की जगासमोर तुझा खरा चेहरा येत नाहीये, पण तुझा खरा चेहरा जगासमोर आणेन, तू जे कृत्य केलेस ते सगळ्यांच्या समोर आणेन आणि मगच गप्प बसेन. आता आपली पुढची भेट आहे ना ती कोर्टात होणार, तुझ्यावरती कोर्टात नाही केस टाकली ना तर सांग. असं म्हणत सागर आता इकडे चांगलीच धमकी देतो आणि तोपर्यंत मिहीर पण तिकडे गेलेला असतो. मिहीर सागरला शांत करतो आणि तिकडून घेऊन घरी निघतो. तोपर्यंत आता मात्र इकडे रडत रडत सावनी आपल्या रूममध्ये येते. तिच्या मागे आदित्य येतो, मम्मा काय झालं, मम्मा काय झालं? पण आदित्यला धडक देऊन ती दार लावते आणि आतमध्ये येऊन बसते. आदित्य दाराच्या बाहेर उभा असतो आणि आता इकडे सावनी म्हणते, संपलं सगळं, ज्याच्यासाठी अट्टाहास केला होता ते सगळं संपलेलं आहे. काय घडलं हे सगळं, काय घडलं? तितक्यात तिला समोर मुक्ता दिसते. मुक्ता हसत असते. काय सावनी, काय झालं? म्हणजे आता मिसेस अधिकारी बनायचे स्वप्न बघत होतीस, पण मिसेस अधिकारी तर तू बनलीच नाहीस, तू तर मिस सावनीच राहिलीस. असं म्हणत आता मात्र मुक्ता सांगते, तू आयुष्यभर एकटीच राहणार आहेस. असं हे सगळं तिला वाटत असतं की आपल्याला मुक्ता चिडवत आहे. बरं मुक्ताच नाही, तिला बाजूला सागर पण दिसायला लागतो. सागर हसत असतो, काय सावनी मला सोडून गेलेस ना त्या हर्षच्या मागे, हर्ष शब्दाचा पक्का आहे, हर्ष माझ्याशी लग्न करेल. काय तुझ्या हर्षने केलं, काय शब्दाचा पक्का आहे तुझा हर्ष? तुझ्या हर्षने तुझ्यावरती शिकलपेक केले, अख्ख्या भर लग्नातून तो निघून गेलाय. मुक्ता सांगत असते, तू म्हटली होतीस ना तुझं लग्न स्पेशल होईल म्हणून, अगदी स्पेशल झालं बरं का लग्न. तू म्हटली होतीस की लोक बघत बसतील, खरंच हा लोक बघत बसली की लग्नच झालं नाही, लग्नातून नवरा मुलगा पळून गेला. असं म्हणत आता इकडे सावनीला भास होत असतात की मुक्ता आणि सागर आपल्याला चिडवतायत, आपल्याला डिवचतायत, आपलं लग्न न घडल्यामुळे ते खुश आहेत. पण हा सावनीचा भास असतो आणि सावनी किंचाळायला लागते, मला कोणाशी बोलायचं नाही, जा इथून निघून, तुम्ही जा इथून निघून, असं म्हणत सावनी किंचाळत असते. आणि तोपर्यंत हर्षने महिला मुक्तीच्या बायकांना मोर्चा घेऊन आता मात्र मुक्ताच्या घरी पाठवलेलं असतं.
महिला मुक्तीच्या बायका येतात आणि मुक्ता कोळी हाय हाय. मुक्ता म्हणते, मी काय केलंय? यावरती बायका सांगतात, त्या हर्षला बदनाम करण्यासाठी स्वतःच्या बहिणीचा असा वापर केलास, अगं बहीण आहेस की वैरीण? यावरती मुक्ता म्हणते, मी असं काहीही केलेलं नाहीये, तुम्ही माझ्यावरती अशी चिखलफेक करू शकत नाही. पण त्या बायका सांगतात, तुझ्या तोंडाला काळं लावायला आम्ही आलोय. असं म्हणत मुक्ताच्या तोंडाला काळं लावण्यासाठी बायका पुढे पुढे यायला लागतात. तोपर्यंत इंद्रा येते आणि खबरदार, या इंद्रा कोळीची सून आहे आणि माझे मोठ्या सुनेला जर तुम्ही जर का हात लावण्याची हिंमत केलीत तर एकेकाचे हात मोडून टाके ना, माझी सून कधी कोणाचं काही वाईट करत नाही. असं म्हणत इंद्रा मुक्ताच्या पाठीशी ठाम उभी राहते आणि सगळ्यांपासून तिला प्रोटेक्ट करते.